नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, 14 फेब्रुवारी आज आणि आज आपण पाहतो आपण 20 प्रश्न आणि मित्र रोज आपण 6:30 वाजता सकाळी आपण करंट अफेअर पाहतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण पाहूया मित्रांनो आजचा पहिला पॉईंट लक्षात ठेवा. पहिला प्रश्न, प्रधानमंत्री अनुसूचित जाती अभ्युदय योजना PM Ajay म्हणतात त्याला, ही कोणत्या समुदायांच्या उन्नतीसाठी एक उपक्रम आहे? तर SC समाजासाठी एक उपक्रम आहे. काही आपण पाहूया, गरिबीशी लढण्यासाठी आणि सामाजिक आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सुरू करण्यात आलेली ही योजना रोजगार निर्मिती आणि शिक्षण सुधारण्यावर लक्ष केंद्रित करते. बघा, गरिबीशी लढण्यासाठी आणि सामाजिक आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी रोजगार निर्मिती आणि शिक्षणासाठी ही लक्ष केंद्रित करते. अलीकडेच केंद्रीय सल्लागार समितीने तिच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आणि भविष्यातील कृतीची रणनीती ओळखण्यासाठी बैठक घेतली, म्हणून हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. PM अजयची उद्दिष्टे. या योजनेचे प्राथमिक उद्देश काय मित्रांनो? अनुसूचित जाती समुदायामधील गरिबी कमी करणे. पॉईंट नंबर 1, गरिबी कमी करणे आणि कौशल्य विकास आणि उत्पन्न मिळवून देणाऱ्या उपक्रमाद्वारे साध्य केले जाते. या योजनेचा उद्देश साक्षरता दर वाढवणे, शैक्षणिक संस्थांमध्ये विशेषतः आकांक्षी जिल्ह्यांमध्ये अनुसूचित जातींच्या नोंदणीला प्रोत्साहन देणे, हा सुद्धा त्याचा मुख्य उद्देश आहे. म्हणून प्रधानमंत्री अनुसूचित जाती अभ्युदय योजना म्हणजे अजय ही योजना SC समुदायांसाठी आहे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहूया आपण. मेक्सिकोच्या आखाताचे नाव बदलल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी टिंबटिंब हा दिवस अमेरिकेला गल्फ डे, अमेरिका गल्फ डे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घोषणेवर स्वाक्षरी केली. म्हणजे जेव्हा मेक्सिकोच्या आखाताचे नाव बदललं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्याला नाव अमेरिका आखात असं नाव दिलं गेलं आणि म्हणून अमेरिका आखात डे हा साजरा करण्यास सुरुवात केली आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी पूर्णपणे घोषणा केली. त्यासाठी 9 फेब्रुवारी हा दिवस लक्षात ठेवा, अमेरिका गल्फ डे म्हणून आपण साजरा करतो. 20 जानेवारी रोजी स्वाक्षरी केलेल्या कार्यकारी आदेशात गृह विभागाला नाव बदल लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आणि अमेरिकन तटरक्षक दलाने अधिकृत संदेशामध्ये अमेरिकेचे <coughs> आखात हा शब्द वापरण्यास सुरुवात केली. लक्षात ठेवा, अमेरिकेचे आखात, मेक्सिकोच्या आखाताच्या नाव आता अमेरिका आखात असं झालेलं आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, 12 फेब्रुवारी 2025 रोजी अहमदाबाद येथे होणाऱ्या भारत कोणत्या देशाच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यादरम्यान ICC अवयव दान करा जीव वाचवा जागरूकता मोहीम सुरू करणार आहे? पॉईंट खूप महत्वाचा आहे. 12 फेब्रुवारी लक्षात ठेवा, झाली होती, मॅचेस झाल्या होत्या आणि भारतात होणार होत्या त्या, आणि ICCने काय केले, अवयवदान करा जीव वाचवा जागरूकता मोहीम सुरू केली. तर कोणत्या देशाची तिसरी एकदिवसीय मॅच सुरू होती त्यावेळेस त्यांनी हे केलेलं आहे? तर उत्तर आहे इंग्लंड देशाची मॅच चालू होती त्यावेळेस हा केलेला आहे. ICCचे प्रमुख जय शाह यांनी सामाजिक बदलाला प्रेरणा देण्यात खेळांच्या भूमिकेवर भर देत या उपक्रमाची घोषणा केली.
ही मोहीम लोकांना अवयवदानाची प्रतिज्ञा करण्यास आणि प्रोत्साहित करते. एका निर्णयामुळे अनेक जीव कसे वाचू शकतात हे अधोरेखित करते. लक्षात ठेवा, 12 फेब्रुवारी 2025 अहमदाबादमध्ये झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामना तो कोणाकडे झाला होता? इंग्लंड देशासोबत झाला होता. चौथा प्रश्न, पॅरा तिरंदाजी आशिया कप कोणत्या देशात झाला आहे? सुंदरसा प्रश्न <coughs> हा, सुंदरसा प्रश्न लक्षात ठेवा. कोणत्या देशात झालेला आहे? तर तो बँकॉकमध्ये झालेला आहे. ठीक आहे. बँकॉकमध्ये झालेल्या महिला कंपाऊंड ओपन स्पर्धेत सरिताने, काय नाव त्यांचं मित्रांनो? सरिता. ठीक आहे. सिंगापूरच्या नूर सय्याहिदा अलीमला 143/142 असे हरवून सुवर्ण पदक कमवले. लक्षात ठेवा, सुवर्ण पदक कमवलेलं आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे. पॉईंट माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आदिल मोहम्मद पुरुषांच्या पहिल्या गटात हाँगकाँगच्या मॅन ताई योंगाला 120-116 असा पराभव करून कांस्य पदक जिंकले. म्हणजे पुरुषामध्ये कोण जिंकलं? आदिल मोहम्मद. आणि महिलामध्ये कोण जिंकलं? सरिता जिंकले. लक्षात ठेवा, पॅरा तिरंदाजी आशिया कप कुठे झाला मित्रांनो? बँकॉकमध्ये झाला. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पाचवा. 1 फेब्रुवारी 25 रोजी NSGचे महानिरीक्षक यांना I C आहे ना, ICAI कडून CA in public service पुरस्कार मिळाला. तर कोणाला मिळाला? हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा, म्हणजे असे प्रश्न आपल्याला येऊ शकतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर लक्षात ठेवायची गोष्ट, दीपक कुमार केडिया, सुजल शर्मा, रंजन विचार. तर उत्तर आहे दीपक कुमार केडिया यांना मिळालेला आहे. प्रजासत्ताक दिनी या त्यांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदकाने सन्मानित करण्यात आले. CA, CA, CMA आणि LLB पदवीधर असलेल्या केडिया यांनी NSG, MHA आणि अंमलबजावणी संचालनालयासह प्रमुख कायदा अंमलबजावणी भूमिका बजावल्या आहेत, म्हणून त्यांना हा पुरस्कार दिलाय. CA in public service पुरस्कार दीपक कुमार कोण आहे? केडिया. कोण आहे ते? NSGचे महानिरीक्षक आहेत. सहावा प्रश्न मित्रांनो, कोणत्या देशाच्या राष्ट्र अध्यक्षांनी कागदी स्ट्रॉवर बंदी घातली, प्लास्टिकला प्रोत्साहन दिले आहे? तर ते अमेरिकाच्या राष्ट्राध्यक्षांनी असं केलंय. राष्ट्र अध्यक्ष ट्रम्प यांनी संघीय संस्थांमध्ये कागदी स्ट्रॉवर बंदी घालण्याचा आदेशावर स्वाक्षरी दिली, ज्यामध्ये प्लास्टिकचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे. हे पॉईंट खूप महत्वाचं आहे. हे पाऊल बायडेनच्या धोरणाला उलट करते, ज्याचा उद्देश प्लास्टिक प्रदूषणाला संकट म्हणून रोखणे होता. महासागर प्रदूषणाबद्दल चिंता असूनही ट्रम्प यांनी प्लास्टिकच्या वापराचे समर्थन केले. एकदा वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकवर निर्बंध घालण्याच्या प्रवृत्तीला त्यांनी विरोध केला आहे. ठीक आहे. आणि आता नुकतं अमेरिकेने माहिती असेल तुम्हाला की WHO मधून माघार घेतलेली आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन मधून. सातवा प्रश्न, दुबईमध्ये सर्वात मोठे MRO मध्य पूर्व आणि AIAI AME कोणत्या वर्षी आयोजन होणार आहे? तर 2025 मध्ये याचं आयोजन होणार आहे. लक्षात ठेवा, 2025 मध्ये आयोजन होणार आहे. दुबईमध्ये सर्वात मोठ्या MRO मध्य पूर्व आणि AIME 2025 चे आयोजन केले जाते, ज्यामध्ये 250 अधिक प्रदर्शक आणि प्रमुख विमान वाहतूक भागधारक सहभागी होतात. JE एरोस्पेसने $10 दशलक्ष गुंतवणुकीची घोषणा केली आहे आणि एअरबसने 2043 पर्यंत $32 अब्ज जागतिक सेवा मागणीचा अंदाज वर्तवला आहे. गो लाईव्ह थिएटरमध्ये उद्योगातील नेते विमान वाहतूक ट्रेंड, AI अनुप्रयोग आणि आधुनिकीकरण कार्यक्रमावर चर्चा करतात. ठीक आहे, मग लक्षात ठेवा, हे पाहायला गेलं तर ऑब्व्हियसली प्रमुख विमान वाहतूक भागीदारी सहभागी होतात. ठीक आहे, लक्षात ठेवा, म्हणजे सगळे विमानाचे वाहतूक भागधारक यात सहभागी होतात. आणि कुठे होणार? दुबईमध्ये 2025 मध्ये होणार, म्हणजे याच वर्षी. आठवा प्रश्न, नुकतीच पुढील AI शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? पुढील लक्षात ठेवा, सध्या झाली कुठे? फ्रान्समध्ये झाली आणि आता सध्या पुढील होणार आहे भारत देशामध्ये होणार आहे. PM Narendra Modi आणि फ्रान्स राष्ट्राध्यक्ष एमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या सह अध्यक्षतेखालील पॅरिसमधील AI action summit दरम्यान PM मोदींनी घोषणा केली की भारत पुढील AI समिटचे आयोजन करेल. AI governance framework स्थापन करण्यासाठी त्यांनी जागतिक सहकार्याच्या महत्वावरही भर दिला आहे. <coughs> माफ करा मित्र, थोडंसं माझा आवाज बसलाय. कोणत्या भारतीय कलाकारास टिंबटिंब यांना आयफा उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर उत्तर आहे राकेश रोशन यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. भारतीय चित्रपटसृष्टीच्या जागतिक प्रभावी 25 वर्ष साजरी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्कार 2025 मध्ये ज्येष्ठ चित्रपट निर्माते राकेश रोशन यांना उत्कृष्ट कामगिरी पुरस्काराने सन्मानित केले जाईल. रौप्य महोत्सवी वर्ष आहे, लक्षात ठेवा, 8 व 9 मार्च रोजी जयपूर येथे होणार आहे. कुठला? आयफा उत्कृष्ट पुरस्कार, आणि ज्यामध्ये कार्तिक आर्यन आणि करण जोहर मुख्य कार्यक्रमाचे आयोजन करतील. आणि आयफाची रौप्य महोत्सवाची थीम काय आहे? चांदी हे नवीन सोने आहे. चांदी हे नवीन सोने आहे. मित्र, थोडंसं लक्षात ठेवा, आयफा अवॉर्ड कितवा आहे मित्रांनो? 25वा आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 25 नंबर आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हा पॉईंट आपल्याला खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, आणि ऋतिक रोशन यांना पुरस्कार मिळणार आहे, म्हणजे 2 पॉईंट याच्यामध्ये कव्हर झाले. आणि ते तिसरा पॉईंट काय, कुठे होणार आहे? जयपूरमध्ये होणार आहे. 3 पॉईंट. आणि चौथा पॉईंट काय? आयफाचा थीम काय? चांदी हे नवीन सोने आहे. ठीक आहे, पुढं 10वा प्रश्न लक्षात ठेवा, 10वा प्रश्न पाहतोय आपण. ठीक आहे, ओके.
भ्रष्टाचार धारणा निर्देशांक CPI 24 Bharat कितव्या क्रमांकावर आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं, भारत जर पाहायला गेलं तर तो 96वा क्रमांकावर पोहोचलेला आहे. गेल्या वेळेस तो 93वा नंबर होता, आता तो 96वा नंबरवर पोहोचलेला आहे. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल जाहीर केलेल्या CPI 24 मध्ये 180 देशांची क्रमवारी लावण्यात आली. किती? 180 देशांची क्रमवारी लावण्यात आली. यामध्ये दक्षिण सुदान, सोमालिया, व्हेनेझुएला, सिरिया सर्वात भ्रष्ट आहेत. कोण कोण? दक्षिण सुदान, सोमालिया, व्हेनेझुएला आणि सिरिया. जागतिक सरासरी CPI score 43 आहे, ज्यामध्ये भारत 38 गुणांसह 96 स्थानावर आहे. 23 मध्ये तो 39 होता, त्यापेक्षा कमी आहे. आणि 23 मध्ये भारताचा क्रमांक 93 आणि 24 मध्ये तो 96वा क्रमांकावर पोहोचला. पहिला कोण आहे? डेन्मार्क, दुसरा फिनलँड, तिसरा सिंगापूर. पहिला डेन्मार्क, दुसरा फिनलँड, तिसरा कोण आहे मित्रांनो? सिंगापूर आहे. आणि भारताचा क्रमांक सध्या किती आहे? 96वा क्रमांक आहे. पुढे आणखी काय पॉईंट बघूया. ग्लोबल इन्व्हेन्शन इंडेक्समध्ये भारत 39वा, आनंद निर्देशांकामध्ये टॉप 126वा, जागतिक शांतता निर्देशांक 116वा, लिंग अंतर अहवाल 129वा, भ्रष्टाचार निर्देशांकामध्ये 93वा, लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्समध्ये 38वा, प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये 159वा, ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये 105वा, प्रथम जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 176वा, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक 84वा, प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 39वा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये 49वा नंबर आहे. हे सगळे पॉईंट आपल्याला महत्वाचे आहेत. 11वा प्रश्न, ठीक आहे, 11वा प्रश्न पाहतो आपण. जिंदाल न्यूक्लिअर ही भारतातील अणुऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक करणारी कितवी खाजगी कंपनी बनलेली आहे? मित्रो, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कितवी खाजगी कंपनी बनलेली आहे? तर ही पहिलीच खाजगी कंपनी बनलेली आहे. दुसरा प्रश्न, 12वा प्रश्न, कोणता देश 2027 मध्ये पहिल्या ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेमचे उद्घाटन करेल? तर तो सौदी अरेबिया करणार आहे. 13वा प्रश्न, जानेवारी 25चा ICC player of the month पुरस्कार कोणी जिंकला? तर ऑब्विसली दोघांनी जिंकल्यावरील, ठीक आहे, वेस्ट इंडिजच्या जोमेल वॉरेकिन आणि ऑस्ट्रेलियाच्या बेथ मुनी यांनी जानेवारीमध्ये जिंकल्या, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे जोमेल वॉरेकिन कुठे? वेस्ट इंडिजचे आणि बेथ मुनी कुठे मित्रांनो? ऑस्ट्रेलियाचे आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, खालील कोणाला पहिला जंगल बेल्स पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. भावना ममन यांना हा पुरस्कार दिला गेला आहे. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन.
अमेरिकेत प्रथमच कोणता विषाणू ओळखला गेला आहे जो मोल्सपासून मानवामध्ये पसरू शकतो? तर कॅम्प हिल व्हायरस लक्षात ठेवा, कॅम्प हिल व्हायरस हा समजलेला आहे. ठीक आहे. पुढे 16वा प्रश्न, रिलायन्स कंझ्युमर प्रोडक्ट्स लिमिटेडने कोणत्या क्रिकेटरच्या सहकार्याने स्पिनर स्पोर्ट्स ड्रिंक्स लॉन्च केले आहेत? आपल्याकडे भारतीय पण बिलकुल नाही मित्रांनो, तर मुत्तय्या मुरलीधरन श्रीलंकेचे आहेत, त्यांना हा चान्स मिळालेला आहे. 17वा, अलीकडेच टॉम क्रूजला कोणत्या देशाचे प्रतिष्ठित एरोनॉटिक्स पदक मिळाले आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, एरोनॉटिक्स पदक मिळाले तर फ्रान्सचं मिळालेलं आहे. आणि आत्ताच फ्रान्समध्ये काय झाली? AI परिषद झाली, जी पुढील वर्षी भारतात होणार आहे. 18वा प्रश्न, नुकतेच आशियातील पहिले जीवन आकाराचे ॲनिमेट्रॉनिक हत्ती आयलिन कोठे अनावरण करण्यात आलेले आहे? तर ते बंगळुरूमध्ये करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, बंगळुरूमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि कालचा प्रश्न असा होता की फ्रान्समध्ये होणाऱ्या 2 दिवसीय AI शिखर परिषदेला भारतातर्फे कोण उपस्थित राहणार होते? तर आपले नरेंद्रजी मोदी. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्यासाठी, 2027 मध्ये 39वा राष्ट्रीय खेळाचे आयोजन कोण करणार आहे? तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो की 38वां उत्तराखंडामध्ये झालं होतं, हे तर तुम्हाला ऑप्शन माहिती आहे, लक्षात ठेवा. उरले 3 ऑप्शन, महाराष्ट्र, मेघालय, उत्तर प्रदेश. उत्तर का असेल आपण नक्की सांगावं, याचं उत्तर काय असणार आहे? 2027 मध्ये 39वा राष्ट्रीय खेळाचं आयोजन कोण करणार आहे? ठीक आहे. आणि मित्र हो, सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतले, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण पॉवरफुल वापरलाय आणि याचा आपण वापर करावा. धन्यवाद. उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.